गरीबाला नियम वेगळे, श्रीमंताला नियम वेगळे, गरीबाला न्याय वेगळा, श्रीमंताला न्याय वेगळा आहे का? की ज्याचे नातेवाईक पॉवरमध्ये आहेत किंवा प्रशासनामध्ये आहेत त्यांना नियम वेगळे आणि जो गरीब आहे, जो स्वतःच्या कॅपॅबिलिटीवरती जातोय वरती किंवा स्वतःच्या कर्तृत्वावरती जातोय वरती, तर त्याला नियम वेगळे आहेत का? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पहिला आपण श्रीमंताबद्दल बोलूया. म्हणजे श्रीमंत काय करू शकतो, कारण तो काय करू शकत नाही अशी एकही गोष्ट नसावी हेच या केसमधून दिसून येतोय. म्हणजे बघा, इन्कम सर्टिफिकेट त्याची इन्कम कोट्यावधी असून सुद्धा तो इन्कम सर्टिफिकेट त्याचं हजारोत करून घेतो किंवा लाखात करून घेतो, कोट्यावधी असून सुद्धा इन्कम सर्टिफिकेट. परत बोगस सर्टिफिकेट काढून घेऊ शकतो, बोगस सर्टिफिकेट्स काढून घेऊ शकतो, बोगस हँडिकॅप दाखवू शकतो, प्रशासनावर दादागिरी, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांच्यावरती दादागिरी करू शकतो. दादागिरी करून त्यांना आपल्याला जे हवं आहे, म्हणजे आपल्याला जे हवं आहे ते करून घेऊ शकतो. परत अटेम्प्ट संपल्यानंतर UPSC सारख्या परीक्षेमध्ये ज्यावेळेला अटेम्प्ट संपतं तर परीक्षा देता येत नाहीत, त्यावेळेला स्वतःच्या जे जन्मदाखले असतील किंवा बाकीचे काही डॉक्युमेंट्स असतील तर त्यात छेडछाड करू शकतो. पण दिव्यांग असो किंवा एक गरीब विद्यार्थी किंवा गरीब मुलगा माणूस काय करू शकत नाही. तर त्याचं इन्कम 1 लाखाच्या आतलं, 1 लाख म्हणा किंवा 50,000, आपण 50,000 धरूया, 50,000च्या आतलं इन्कम असेल त्याचं, तरी तो तलाठी किंवा तहसीलदारापाशी तलाठी जर 60,000चा उत्पन्न दाखला देत असेल, मी 10,000 जास्ती सांगतोय तरी पण 50,000 त्याचं इन्कम असेल घरचं, तरी त्याला तलाठी जर 60,000 देत असेल तर त्याला तो विरोध करू शकत नाही, नाहीतर तो इन्कम सर्टिफिकेट देतच नाही. बरं, हे झालं. तहसीलदार पण तेच, कारण तलाठीने दिलेलं असतं 60,000चं, तर कमी करून मागू शकत नाही काहीही करून, कारण त्याच्याकडे पैसाच नसतो. दुसरी गोष्ट, पावर नसते त्याच्याकडे, ती पावर नसते त्या सरकारी यंत्रणेला सांगण्यासाठी. परत दुसरं, आता दिव्यांग घ्या, दिव्यांग सर्टिफिकेट जर काढायला जात असेल आणि त्याचं तो खराच दिव्यांग असेल, खरा दिव्यांग असेल तरीसुद्धा त्याला सर्टिफिकेट त्याला हवं तेवढं, एक डोळा नसेल तरी त्याला 50%चं सर्टिफिकेट मिळत नाही. त्याला एक हात नसेल किंवा एक हात एक पाय कमकुवत असेल, त्याचा पूर्ण कमकुवत असेल, पॅरालिसिस झाला असेल किंवा काय पोलिओ असेल तरी त्याला 40%च्या वरती दाखला मिळत नाही. 40-25%, 48% जास्तीत जास्त. निम्म अर्ध अंग त्याचं निकामी असून सुद्धा त्याला 50%च्या आतला दाखला मिळतो. एक डोळा नसेल, एका डोळ्याने दिसत असेल तर त्याला किमान 50%चा दाखला दिला पाहिजे का नको? तर तेही मिळत नाही. तो ते विचारूही शकत नाही, नाहीतर हेही सर्टिफिकेट आम्ही देत नाही म्हणून असं सांगितलं जातं कुठं, सरकारी दवाखान्यामध्येच. परत साधी गोष्ट घ्या, सर्टिफिकेटचं तर दूरचं राहिलं, पण सर्टिफिकेट आता माझ्याकडे आहे, तर मी समजा मला रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेट काढायचं आहे, तर मी साधं कन्सेशन सर्टिफिकेट आहे फक्त, मी बाकीचं नाही. जॉबच्या वेळेला UPSC MPSCची एक्झाम दिली आणि मी क्लिअर झालो आणि तिथं ज्याला मी सर्टिफिकेट आणायला गेलो तिथं मी हँडिकॅप असं आहे त्याचं, तर त्यावेळेला तिथं म्हणजे हँडिकॅपमधून माझं सिलेक्शन झाले तरीसुद्धा डॉक्टरांचं एक सर्टिफिकेट लागतं तिथं, तर ते आणायला गेलो तिथं, तरीसुद्धा मला तिथं एक 7 ते 8 चाचण्यांमधून सामोरं जाऊनच मला तिथं मिळतं ते. पण इथं पैसे पावर असल्यावर डुप्लिकेटसुद्धा सर्टिफिकेट मिळून जातं. बरं, मी रेल्वेकडे होतो, रेल्वेचं मी साधं रेल्वेचं कन्सेशन सर्टिफिकेट आणायला गेलो आहे, माझ्याकडे हँडिकॅप सर्टिफिकेट आहे, ते त्याच डॉक्टरांनी दिलेलं आहे किंवा त्याच जिल्हा परिषद जिल्ह्याच्या दवाखान्याने दिलेलं आहे मला सर्टिफिकेट, हँडिकॅप सर्टिफिकेट. पहिला चाचण्या झालेल्या आहेत माझ्या गेल्या महिन्यातच, समजा गेल्या महिन्यात झाल्यात, मी ह्या महिन्यात रेल्वे कन्सेशन सर्टिफिकेटसाठी ॲप्लिकेशनचं फॉर्म घेऊन गेलो आहे, त्याच्यावरती त्या डॉक्टरांच्या सह्या लागतात, तरी माझ्या जवळजवळ 4 ते 5 चेकअप केलं जातं आणि मगच मला तिथं सही दिली जाते. सही देतानाही हजारो बडबडलं जाते, तुम्हाला कशाला हवं आहे, तुम्ही कुठं हे करणार आहे असं बोललं जातं. म्हणजे गरीबाला एक सही द्यायला सुद्धा तुम्हाला त्रास पडतो किंवा ते नियम दिसतात तुम्हाला, सगळे नियम दिसतात की तू नियमात आहेस काय, तू खरोखरच हँडिकॅप आहेस काय, तुला खरोखरच दिसतंय काय, तुझं खरोखरच हात निकामी आहे काय, या सगळ्या चाचण्या केल्या जातात तेव्हा ती एक सही दिली जाते. साधं रायटरसाठी सुद्धा एवढ्या चाचण्या घेतल्या जातात, पण इथं डुप्लिकेट सर्टिफिकेट अगदी सहज उपलब्ध होतं. तर हा आहे फरक एक पैशाधारी लोकांकडं, व्यक्तीच्या आणि पावर ज्याच्याकडे, ज्याचे नातलग IAS अधिकारी राहिलेले आहेत त्यांच्याकडे जी पावर आहे ती गरिबाकडे नसते, त्याच्यामुळे या सगळ्या त्याला गोष्टी मिळू शकत नाहीत. माझा विरोध त्या पूजा खेडकरला नाही आहे, माझा विरोध त्या पूजा खेडकरच्या प्रवृत्तीला आहे. ही प्रवृत्ती आता केंद्रीय जे मंत्रिमंडळ आहे किंवा केंद्रीय आयोग आहेत तर त्यांनी एक आयोग स्थापन केलेला आहे, एक समिती स्थापन केलेली आहे. तर त्या समितीने सांगितलं की आम्ही 14 दिवसात याचा निर्णय घेऊ, म्हणजे सस्पेन्शन असेल किंवा काय असेल ते. पण माझं एक मत आहे की त्या व्यक्तीचं सस्पेन्शन न होता, फक्त सस्पेन्शन न होता त्याच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि त्या व्यक्तीला कायद्याप्रमाणे त्या व्यक्तीला शिक्षा झाली पाहिजे. आणि जे काही ते त्या व्यक्तीला जे काही सरकारकडून सुविधा मिळालेल्या आहेत, म्हणजे मेडिकल सर्टिफिकेट असेल किंवा शिक्षण घेताना ती व्यक्ती हँडिकॅप नव्हती आणि नंतरच कशी काय एकदमच कशी काय हँडिकॅप झाली, एकदमच कसं काय ते मेंटल ट्रॉमा होऊ शकतो, पण डोळ्याचा विजन कशी काय गेली, बरं डोळ्याची विजन गेली तर सर्टिफिकेट मल्टिपल डिसेबिलिटी सर्टिफिकेट पण मिळालं, एवढं फास्ट कसं काय मिळू शकतं? तर त्या फक्त पूजा खेडकरवर कारवाई न होता ते तिला जे सपोर्ट करणारे किंवा त्या पूजा खेडकरच्या प्रवृत्तीला सपोर्ट करणाऱ्या लोकांच्यावरही कारवाई झाली पाहिजे, हुज्जत घालणाऱ्या लोकांवरही कारवाई झाली पाहिजे, अशी माझी मागणी आहे किंवा असं माझा सवाल आहे. आणि हे मी प्रत्येक जो कोणी आज माझा हा व्हिडिओ बघतोय तर त्यांना सगळ्यांना माझं विचारणं आहे की पूजा खेडकरला शिक्षा झाली पाहिजे किंवा तिच्यावरती योग्य कारवाई झाली पाहिजे का पूजा खेडकरसारख्या प्रवृत्तीवर झाली पाहिजे. कारण असं फक्त एक पूजा खेडकर IAS अधिकारी नाही आहे जी असं 2 नंबर करून वर आलेली आहे. 2 नंबरच म्हणेन मी, कारण का जिच्या नावावर, स्वतःच्या नावावर जिच्या 17 कोटी रुपये आहेत बँक बॅलन्स, तर तिला इन्कम सर्टिफिकेट हे कमीच 8 लाखाच्या आतलं कसं मिळतं? ती OBC मधून जे आरक्षण आहे ते 8 लाखाच्या आतलं लागतं, तर तिला ते कसं मिळतं? तिच्या वडिलांची प्रॉपर्टी 40 कोटीच्या वरती आहे, 110 एकरच्या वर जमीन आहे त्यांची, 5 ते 6 फ्लॅट आहेत त्यांचे, तरी त्यांना ते सगळं कसं मिळतं? कुणी प्रोव्हाइड केलं हे? परत जन्म दाखला असेल, ह्यात छेडछाडी कुणी केली, त्याचे क्रॉस चेक झालं नाही का? दिलीप दिलीप राव हे असे राव वगैरे लावून नाव बदलता येतात का फक्त? मग हे सर्वसामान्य व्यक्ती का करू शकत नाही? हेही सवाल आहे माझा. मग हे केलं तर त्याच्यावरती कारवाई होते आणि त्याच्यावरती का नाही? मग फक्त बदली न होता, म्हणजे त्या पूजा खेडकरसारख्या प्रवृत्तीची बदली किंवा सस्पेन्शन न होता त्यांच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि शिक्षा झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे. आणि याच्यावरती एक नवीन कायदा आला पाहिजे, कायदा अस्तित्वात आणला पाहिजे, जेणेकरून ही अशी प्रवृत्ती परत उदयास येणार नाही, ती परत डोकं वर काढणार नाही, असं काहीतरी एक निर्णय झाला पाहिजे. ही नम्रतेची विनंती आहे. माझा कोणताही वैयक्तिक कुणालाही दोष देण्याचा किंवा आता दिव्यांग सर्टिफिकेट सुद्धा भरपूर बोगस आहेत, भरपूर. 2023 मध्ये काहीतरी नुसता महाराष्ट्रातूनच काहीतरी 3000 काही 4000 बोगस दिव्यांग प्रमाणपत्र हे रद्द केले गेले. तसेच ही कारवाई थांबली का, ही कारवाई परत सुरू का झाली नाही, हाही प्रश्न माझा एकनाथजी शिंदेंना असेल, देवेंद्र फडणवीसजींना असेल किंवा अजित पवारांना असेल. कारण ही कारवाई झाली पाहिजे. जे बोगस आहेत ते बोगस बंदच केले पाहिजेत किंवा बोगसवर कारवाई झालीच पाहिजे किंवा तुमचा ऑनलाईन डाटा हा असलाच पाहिजे. जो ऑनलाईन आहे तो ऑनलाईन डाटा असलाच पाहिजे. जो कोणताही असेल, आधार कार्डचा असेल किंवा हँडिकॅप सर्टिफिकेटचा असेल किंवा इन्कम सर्टिफिकेटचा असेल, कोणताही असेल तर तुमचा ऑनलाईन डाटा असलाच पाहिजे आणि तो एका क्लिकवरती मिळाला पाहिजे. आणि असे आजपर्यंत जे कोणी IAS अधिकारी असतील, म्हणजे जे डुप्लिकेट करून 2 नंबर करून जे क्वालिफाय झाले किंवा IAS अधिकारीच नाही, मी कोणतेही म्हणजे शिपाईपासून ते अधिकाऱ्यापर्यंत, IAS अधिकाऱ्यापर्यंत जे कोणी आजपर्यंत त्यांनी 2 नंबर करून जे काही वर गेलेले आहेत किंवा त्यांनी स्वतःचं जे काही नोकरीचा जो कार्यकाळ आहे तो संपवलेला आहे आणि संपवल्यानंतर आता रिटायरमेंटचेही पेन्शन घेत आहेत, ते पेन्शनसुद्धा घेत आहेत ते, किंवा त्यांनी पगार घेतलेला आहे, तर त्याच्यावरतीही योग्य ती शिक्षा होऊन त्यांच्याकडे ती नुकसान भरपाई म्हणून घेतली पाहिजे. कारण का, ज्या वेळेला त्या व्यक्तीने फायदा करून घेतला, म्हणजे समजा एक आता शिपाईच एक 2 नंबर करून गेलेला आहे तिथं, डॉक्युमेंट्स चुकवून किंवा डॉक्युमेंट्स बदलून सगळे गेलेला आहे तिथं तो, आणि तो गेल्यामुळे एक खरा दिव्यांग व्यक्ती किंवा एक खरा जर त्या पोस्टला लायक होता व्यक्ती याच्यामुळे त्याला मिळालं नाही तर त्या व्यक्तीचं नुकसान झालेलं आहे ना, मग त्या व्यक्तीचं नुकसान आजवर भरून निघलेलं नाही आहे. त्याच्यामुळे जो 2 नंबर करून आजपर्यंत गेलेला आहे तर त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्याकडून ती नुकसान भरपाई घेतली पाहिजे. जसं आता मी एखादा समजा मी किंवा कोणीही एखाद्या कारखान्याविरुद्ध किंवा एखाद्या फॅक्टरीविरुद्ध जर मी म्हणजे नुकसान भरपाईचा दावा ठोकला, म्हणजे समजा एखादी व्यक्ती ए व्यक्ती त्या फॅक्टरीमध्ये कामाला आहे आणि त्या फॅक्टरीमध्ये कामाला असताना त्या व्यक्तीचा तिथं मशीनमध्ये हात अडकवून किंवा पाय किंवा मृत्यू झाला तर त्या व्यक्तीचं वय पाहून कोर्ट निर्णय काय देतं की ती व्यक्ती अजून तिथं किती वर्ष काम करू शकली असती, तर त्या ह्याच्यात त्या फॅक्टरीकडून ती नुकसान भरपाई त्याच्या फॅमिलीला किंवा त्या व्यक्तीला, जर ती व्यक्ती जर आदू झाली, दिव्यांग झाली तर त्या व्यक्तीला ती देणे देते. तशीच नुकसान भरपाई सरकारने या व्यक्तींच्याकडून पण म्हणजे पूजा खेडकर सारख्या प्रवृत्तीच्या लोकांच्याकडून ती वसूल करून घेतली पाहिजे, ही नम्रतेची विनंती. कारण असे भरपूर सरकारी अधिकारी असतील, त्यांची प्रॉपर्टी ते अधिकारी झाल्यानंतर किंवा ते सरकारी यंत्रणेत आल्यानंतर त्यांची प्रॉपर्टी झपाट्याने वाढलेली आहे आणि ती प्रॉपर्टी वाढण्याचं कारण किंवा ते सरकारच आहे, कारण जर सरकार त्यांना पगार देतं त्याच्यामुळे त्यांच्याकडे ही प्रॉपर्टी जमा झालेली आहे. त्याच्यामुळे योग्य ती अशी कारवाई केली पाहिजे अशी माझी विनंती होती सगळ्यांनाच, म्हणजे पंतप्रधान जे असतील, राष्ट्रपती जे असतील किंवा मुख्यमंत्री जे असतील, या सगळ्यांनाच माझी नम्रतेची विनंती आहे की या अशा पूजा खेडकरला विरोध नाही, पण पूजा खेडकरच्या प्रवृत्तीला विरोध आहे आणि पूजा खेडकरच्या प्रवृत्तीवर कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यावरती योग्य ती शिक्षा दिली पाहिजे. कारण येणाऱ्या अशा असंख्य परीक्षा आहेत. कारण का आता बघताय तुम्ही महाराष्ट्रात कित्येक परीक्षेमध्ये घोटाळा झालेला आहे, घोटाळेच झालेले आहेत. कारण वन विभागाच्या परीक्षेत घोटाळा झाला, तलाठी भरतीच्या परीक्षेत घोटाळा झाला, पैशांचा फॉर्म 1-1 हजार रुपये, दिव्यांगांचे सुद्धा 1-1 हजार रुपये फी घेतली गेली. तर दिव्यांगांना खरं तर कमी पैसे हे पाहिजे, प्रवेश फी पाहिजे, तरीसुद्धा त्यांची फी एक्स्ट्रा घेतली गेली. परत अजून बाकीच्या आणि नीटमध्ये आता परवाच नीटमध्ये पण घोटाळा झाला, नीटमध्ये पण म्हणजे सगळं भ्रष्टाचार झालेला आहे किंवा 2 नंबर करणारेच वर गेले होते. तर अशा असंख्य परीक्षा सांगता येतील, त्या परीक्षेमध्ये घोटाळा झालेला आहे. तर तो तसा होणार नाही, ज्या कशामुळे होणार नाही तर याच्यावरती योग्य ती कारवाई झाली, याच्यावरती योग्य ती कारवाई न होत, कारवाई फक्त होऊन न थांबता शिक्षाही झाली पाहिजे. म्हणजे त्या व्यक्तीला, जी कोणी व्यक्ती असेल किंवा आता तुम्ही फक्त ते नीटची परीक्षा झाली त्याच्यात कोण रॅकेटमध्ये गावले त्यांना त्यांच्यावरती कारवाई केली, पण ज्या विद्यार्थ्यांना ते मार्क्स चांगले पडले त्यांच्यावरती कारवाई केली नाही, त्या विद्यार्थ्यांच्यावरती सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे होती खरं म्हणजे तर. कारण त्या विद्यार्थ्यांना मार्क्स तसे जास्त का पडले तर नंतर का कमी पडले याच्यावरती संशोधनाचा भाग आहे हा, आणि मी त्यात खोलात जाऊ इच्छित नाही. यात जाण्याचं काम आहे ते जे काही <clears throat> आयोग बसवला गेलेला आहे तर त्या आयोगाचं काम आहे आणि त्या आयोगाने हे काम आपल्या रीतीने चांगलं करतील ही आशा ठेवतो. आणि प्रत्येकाला म्हणजे सगळ्यांना सांगेन की माझा यात आक्षेपार्ह काय वाटलं असेल किंवा चुकीचं काय वाटलं असेल तर मला नक्की सांगा. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.